dahihandi म्हणजे एक बघायला गेलं तर एक आनंद आहे, वेगळाच आनंद आहे. इथे आल्यानंतर या पोरांमध्ये कोण कोणाच्या ओळखीचा आहे सर्व.
की मंडळाचे सगळेच पोरं मेहनत घेतात, बरोबर आहे. सगळ्यांना त्रास होतो पण कोण कोणाला बोलत नाही.
सांगायची जी येणारी पिढी आहे त्यांना दाखवून द्यायची की ही आपली संस्कृती आहे, हा आपला खेळ आहे, हा पुढे आपल्याला घेऊनच जायचा आहे.
वर्ष. अरे मी विचारतो तेवढंच बोलतो. असं वाटतं शाले
सात मारू शकतो एवढी मला गॅरंटी झाली आता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Roshan Mokal ब्लॉग्समध्ये. आणि आज आपण शिवशक्ती गोविंदा पथक यांच्या सरावासाठी जे सराव कसे करतात, यांच्या थरांची रचना, यांची शिस्त कशी असते हे बघण्यासाठी आपण जाणार आहोत. तर dahihandi म्हणजे आपल्या हिंदू धर्मातील एक उत्सव. तर dahihandi म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन. तर चला आपण अशा आपल्या उत्सवाची एक भेट घेऊया आणि त्याच्या रचनेची आपण जसं शेवटच्या दिवसापर्यंत दहीहंडीची प्रॅक्टिस कशी करतो हे एका पथकामधून आपण बघूया. चला मग. तर आपण आता शिवमंदिरावर आलो आहे आणि सगळे पोरं इथे जमा झाले आहेत. म्हणजे आता प्रॅक्टिसला सुरुवात होईल. म्हणजे सुंदर अशी तुम्ही रचना बघाल आणि बरेच पोरं आहेत, शंभराहून अधिक पोरं आहेत. यांचं सलग जे एकोणीसवं वर्ष आहे, सात थरांची सलामी देत आहेत. बघूया चला. किती वर्ष बेसमध्ये आहेस तू? तेरा वर्ष फक्त बेस. आणि हा आणि तू
मसाला.
मी भाऊ बेसमध्ये आहे, मी पण
बेसमध्ये आहे? वाटत नाही तोंड बघून.
बिल्ला बेसमध्ये नाही मी.
ते ठीक आहे. हा काय
हा पण आमचा बेस आहे, सीडीचा बेस आहे, पण याचं तोंड बघा.
सीडीचा बेस.
आणि मी सातच्या बेसला आहे.
मेन सिटीचा आमचा कार्यकर्ता, सगळ्यात मोठा कार्यकर्ता.
कार्यकर्ता मिस्टर आशू.
काय राज काय बोलतो, म्हणजे dahihandi म्हणजे तुझ्यासाठी काय आहे?
dahihandi म्हणजे एक बघायला गेलं तर एक आनंद आहे, वेगळाच आनंद आहे. इथे आल्यानंतर या पोरांमध्ये कोण कोणाच्या ओळखीचा आहे, सर्वजण एकमेकांसोबत आम्ही राहतो, एकमेकांवरती विश्वास ठेवून एवढे थर लावतो, त्याच्यामुळे खूप आनंद आहे. स्ट्रेस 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 लांब होतो.
मग तुला असा तुला थरामध्ये असा कोण वाटतं की तो प्रॉपर उभा राहतो, असा कोण असेल?
सगळे सर्व सर्वांचीच मेहनत असते, सर्वांचीच मेहनत असते.
सर्व उभे राहतात. अरे वा वा, टाळ्या वाजवल्या पाहिजे भाई, भाईसाठी टाळ्या, सगळे उभे राहतात. एक नंबर.
दरवर्षी
ठीक, बस बस एक मिनिट.
दर दर दरवर्षी आम्ही बोलतो ब- दराला म्हणजे दरवर्षी दहीहंडीच्या प्रॅक्टिसला तर येतो आम्ही बघायला. पण जेव्हा बघायला तर म्हणतो ना यावर्षी नको यार, यावर्षी रिलॅक्स देऊया.
हा
पण ना जेव्हा दहीहंडीच्या प्रॅक्टिसला आम्ही येतो तेव्हा जोश बघून आम्हाला पण तिथे जावं नाही, आम्ही खरंच तिथे जातो, उभं राहतो.
पोरांचा जोश बघून बरोबर. वा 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 वा. कोण आहे अजून काय? अरे घाबरतात हे, लाजतात काय? आकाश क्या बोलेगा? बिल्ला, तू दहीहंडीला येतोस म्हणजे तू एक स्पर्धासाठी येतो, कॉम्पिटिशनसाठी येतो, कशासाठी येतो? कसे मग तुला आवडतं का ना dahihandi खेळायला?
संस्कृती जपायला
किती वर्ष झाले तुला dahihandi करतो?
आवडतं का? तेरा.
तेरा वर्ष. अरे मी विचारतो तेवढंच बोलतो. आ- असं वाटतं शाळेमध्ये बोलतात तसा बोलतोय.
कारण की प्रश्नांची उत्तरं तोच देतो, प्रश्न विचारतो तो उत्तर देतोय.
गायलेल्या जागा भरताय.
काय गाड्या
दहीहंडीला दहीहंडीला आज एकोणीस वर्ष झालेत. म्हणजे ह्याच्यामध्ये असे असे पोरं आहेत की ज्यांचे लग्न झाले, त्यांना मुलं पण झाली, पण त्यांची आवड काय कमी होत नाही.
हा.
म्हणजे आता एक्झाम्पल आपल्याकडे हेच आहे, मला तर आता मुलगी
वा,
एक्झाम्पल म्हणजे तूच आहेस.
झाली, पण याला आता एवढा मोठा मुलगा आहे, म्हणजे तरी पण त्याची आवड अजून संपलेली नाही. म्हणजे आवडीने येतो, बरोबर आहे, सगळ्यात पुढे आणि मोठा आहे आणि तेवढा कंट्रोल पण भाई खूप करतो, मेहनत घेतो मंडळासाठी. तर त्यासाठी एकदा टाळ्या
टाळ्या वाजवला भाई,
आणि असं नाही की मंडळाचे सगळेच पोरं मेहनत घेतात, बरोबर आहे, सगळ्यांना त्रास होतो, पण कोण कोणाला बोलत नाही, हसी मजाक सगळीकडे चालते, खूप अशी मेहनत घेतात आणि कंट्रोल पण एवढा भारी करतात की कोणाला काय बोलायची गरज नाही पडत, काय नाही पडत, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आता पोरं लांबून येतात, कोण आज दहिसरवरून येतो, कुठून कुठून येतो, पण कोण कधी कोणाचे प्रॉब्लेम सांगत नाही की आम्हाला असं आहे तसं आहे.
नायगाववरून येतो, हा नालासोपारामधून.
शिव्या तर सगळेच खातात, तो मंडळाचा नियम आहे, सगळ्यांना ऐकायलाच लागेल, पण सगळे मेहनत करतात त्याच्यामध्ये.
मी रोज पेनवरनं अपडाऊन करतो. मी रोज पेन.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट, आमच्या मंडळाचा सगळ्यात मोठा कार्यकर्ता सागर दादा, त्याचा त्याची मुलगी सातव्या थरावर उभी राहते. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आमच्या.
टाळ्या टाळ्या भाई.
म्हणजे त्यांनी त्यांनी पुढच्या पिढीला पण सांगितलंय की वारसा सांभाळा, जी आम्ही करतोय तीच परंपरा पुढे राहू द्या.
म्हणजे त्याचा भाऊ ट्रिपल एक्का उचलतो आणि
ही जी येणारी
त्याचा भाव
आज त्याची
पुढची पिढी आहे, आम्ही आम्हाला त्यांना सांगायची, जी येणारी पिढी आहे त्यांना दाखवून द्यायची की ही आपली संस्कृती आहे, हा आपला खेळ आहे, हा पुढे आपल्याला घेऊनच जायचा आहे.
आणि ह्याला खेळ मधून नाही, खेळ म्हणजे नाही फक्त एक स्वतः आपली संस्कृती म्हणून खेळ घेतात पोरं, आवड आहे प्रत्येकाला, आवड आहे आणि प्रत्येक आवडीने येतो खेळ आपल्या दहीहंडी उत्सव साजरा.
आवड आवड आहे.
सागरदा आलाय, सागरदासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. आता सागरदा आलाय आणि त्याची पोरगी. म्हणजे सागरदा, तुला किती वर्ष झाले पथकासोबत आहेस?
मी शिवशक्तीमध्ये एकोणीस वर्षापासून आहे आणि आपण एक विचार केला की आपणच आपल्या पोरांना वरती ना आणणार तर दुसरे कसे आपल्यामध्ये जॉईंट होणार.
ओके,
त्यासाठी मी माझ्या पोरीला वरती टॉपला चढवतोय. माझा भाऊ ट्रिपल एक का मारतोय, म्हणून आम्ही आमचा एक वारसा जगतोय या हंडीमध्ये आणि मला या शिवशक्तीमध्ये राहून खूप आनंद होतोय.
वा वा, टाळ्या वाजवल्या पाहिजे.
आणि आम्ही आम्ही स्वतः बघतो की सगळे असे विचार नाही करत, पण सागर तर स्वतःसाठी नाही पण सगळ्या अख्ख्या मंडळासाठी हा एकटा विचार करतो, सगळं एकटा इनिशिएटिव्ह घेतो की भाई तुम्ही करा, तुम्ही करा, खूप मेहनत घेतो. असं नाही की फक्त इथे हंडीला, घरी जातो तरी घरी यांचे व्हिडिओ व्हिडिओ बघतात वगैरे, व्हिडिओ चालू असतं की कसं आम्हाला लावायचं, कसं कोण कुठे
आमचं चालूच असते.
ग्रुपवरती सतत व्हिडिओ टाकत असतो.
कमी पडतोय, कोण कुठे ऍडजस्ट करते, सगळं सागरदा बघतो, निलेशदा, हे लोक खूप मेहनत घेतात मंडळासाठी.
आणि सगळ्यात जास्त थरामध्ये पण वजन सागरदाच घेतो.
हा, क्या बात है.
तुमच्यासाठी आहे भाई, सगळं तुमच्यासाठी.
चला मित्रांनो, आम्ही चाललो सात लावायला. हा, इथं घे, माझ्याकडे घे.
राज
त्याच्यामध्ये उभी काढ, उभी काढ, उभी काढ, उभी काढ त्याच्यात.
चालू करू.
हा कर.
गोल फिरा पूर्ण गोल फिर. तसा फिर. तू आहे, तू भी ऐसा नको, ऐसा घूम.
बोलताना स्लो बोला, हळू बोला. चल पटपट. इथून पण
कडक. अरे एवढा भारी वाटला ना खरंच, म्हणजे सात थर तर लागले आणि हे लोक या लोकांना बोललो या करून सात थर लावतोय आपण, ते लोक लेट आले. आता काय यांना बोलणार, सात थर लावून झाले, आपण वाट बघत होतो या गोष्टीची.
सोमेश काळे, हा सोमेश काळे, पण हा गोरा आहे.
ठीक आहे. हे काय काय ए थांब, काय काय झालंय, कसं वाटतंय मग? काय
काय ना भावा, जरा सात लागले, जरा बरं वाटलं मनाला.
सात लागले मग लागत होते की नव्हते लागत?
आमचे लागतात, पण आम्ही ऐन टायमावरती लावतो आम्ही.
एन म्हणजे
टायमाला आम्ही लावतो. खूप बरं वाटलं आम्हाला.
चार दिवस बाकी असल्यावरती लावतो आम्ही सात.
आणि आधी का नाही लावत?
आधी टाइमपास करतो आम्ही ना, जरा मजा करून घेतो, जीवाची मजा करतो आम्ही लोक.
जीवाची का नयनची?
नयनची ना, जीवाची.
जीवाची मजा करतो, पण थोडा टाइमपास केला तर मजा केला तर बरं वाटतंय, पण आता सात लागले, बरं वाटतंय.
जरा बरं वाटतं लावलं.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटतंय? हा मजा वाटते? कसं वाटलं?
चिमट डमडम, हम सबका एक ही मस्तक है, चिमट पाक डमडम.
हात कडक लागले, त्यासाठी एकदा क्लॅपिंग.
एवढ्या दिवसाची माझी बडबड ही ह्याच दिवसासाठी होती की आपल्याला कॉन्फिडन्सली आपल्या पटांगणात सात लावायचे होते. आता मी तुम्हाला गॅरंटी देते, सात सत्तावीस तारखेला कंटिन्यू आपण सात मारू शकतो, एवढी मला गॅरंटी झाली आता. कारण की आजचा दिवस आजचा दिवस हा दोन हजार चोवीसचा हा महत्वाचा दिवस आहे की आपल्या ग्राउंडवरती सात लागले की त्या दिवशी आपण पाहिजे तेवढे सात लावू शकतो.
ते पण बिना पडता आपण लावू सात सगळीकडे.
दरवर्षी आपल्याला एकोणीस हा एकोणीसावा वर्ष आहे. आपण dahihandi हा साहसी खेळ आहे, त्याच्यात आपण पडलो असेल पण कधी कोणाला इंजरी झाली नाही आणि त्याचाच मला अभिमान आहे. आपली पोरं सक्सेस म्हणजे सक्सेस, एवढे वर्ष झाले आपण सक्सेस लावतो आणि यापुढे सक्सेस लावणार एवढी मला काय गॅरंटी, त्यासाठी स्वतःसाठी एक सगळ्यांनीच काय पाहिजे.
काही नसलं तर माहिती बडबड नसती तर आपले सात अजून लागलेच नसते.
आणि हे सागरदासाठी पण टाळ्या, सगळ्यांना कॉल बिल करतो म्हणून.
आणि प्रतीकसाठी पण टाळ्या.
आणि आपल्या सगळ्या मंडळाच्या पोरांसाठी एकदा टाळ्या.
एकदम मजा आली. आणि शिवशक्ती गोविंदा पथक अशा गावामध्ये तर आमच्या पाच पथक आहेत. साई आशीर्वाद गोविंदा पथक, जयवीर हनुमान गोविंदा पथक आता शिवशक्तीमध्येच आहे. आणि गावामध्ये मला तर माहिती आहे सगळे आपले सगळे पथक चांगले आहेत आणि सगळ्या पथकाला भेट देणं म्हणजे थोडं आहे, सगळे आपलेच आहेत, कोण
आणि सगळे आपलेच आहेत. मेन गोष्ट म्हणजे
असं नाही की कोणामध्ये काय वाद आहे, सर्व एक एक जागी बरोबर आहे, सर्वांजागी सर्व समान आहेत, सर्व समान आहेत.
हे नाही की आपण एकाच पथकाचा ब्लॉग केला म्हणून. हा सगळे आपले चांगले आहेत सगळे. जयवीर हनुमान गोविंदा पथक, साई आशीर्वाद, आई
हो.
राजमुद्रा, राजमुद्रा आहे काय, सगळे आपलेच आहेत, सगळे आपलेच आहेत.
निर्भादेवी, राजमुद्रा, म्हणजे सगळे आपलेच गोविंदा पथक आहेत. आणि त्यांच्यासाठी आपण ट्रॉफी वगैरे पण ठेवले आहेत, तर त्याचा पण आपण छोटासा व्लॉग करूच. तर अलंकार थोडासा लेट आला म्हणून सातचा व्हिडिओ त्याने काढताना आला, पण ठीक आहे, घेऊ आपण एडिट करू.
सातचा व्हिडिओ काढू आपण तर, पण घेऊ कोणाकडून तरी आणि आपण एडिट करू, करून टाकू.
चांगला आपला एडिटर सागर मावरा खाऊन आलाय, मच्छी खाऊन आलाय, आता काय नाही.
फोटोग्राफर, फोटोवाला.
<laughs> चला ठीक आहे, पुढे पण भेटू आपण एका चांगल्या ब्लॉग्समध्ये. या लोकांची आयडिया आहे दादा ब्लॉग कर, आणि आपण हा ब्लॉग करतोय, मस्त वाटलं.
हा
चला गणपती बाप्पा मोरया,
मोरया. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.